スフ私に言うのかいさつまいにのたいのファクセンターを見るの大事だ。いじめさまはさつで大丈夫だ。あねえ、ゆるにあねえくさいかじいかつす。そし仕事かぜにお 제े स ग 가े रामंद्रीय स 니 से सगळे न ि य म 제् त ो आणि अ 지् य कशे जे आहेत आफूसन से से सगळे साचलेले ह ो त 이 आ एकेकाळी सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट याच्यामध्ये जज्ज होते त्याचा फॉर्म आम्ही भरलेला आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि मला सुचवलं की हे जे उमेदवार आहेत आजच्या सत्ताधारी खर्चानं

आणि नंतर कदा मला उद्धव ठाकरे त्यांनी सांगितलं शक्य नाही नंतर मला कोणतं विचारलं का शक्य नाही ते शक्य नाही सर सर आहेत ते आमच्या विचाराचे असे नाहीत पण त्याहीपेक्षा ते झारखंडला राज्यपाल होते झारखंड राज्यपाल असताना झारखंड हे राज्य आदिवासींचं राज्य आहे आदिवासींची संख्या सर्वच तिथं जास्त आहे तिथं मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे काही व्यवसाय आहेत त्यांचा एक केस झाली त्या केसेस संबंधी की अनेक अवस्थाचे सोरेन नुसरेनशी हे राज्य आणि हृदय राज्य फाळणा भेटावेली आणि तिथचे सगळे कुणी केलं माहिती नाही पण ते सगळे आले आणि राजभवनला राज्यपालांच्यासमोर मुख्यमंत्र्यांना अटक केली असं ऐतिहासिक उदाहरण कधी यापूर्वी घातलं मुख्यमंत्री सांगत होते की राजभवनात मला अटक करू नका मी बाहेर येतो रस्त्यावर अटक केला माझ्या ऑफिसमध्ये येतो तिचा अटक करा माझ्या घरी येतो तिचा अटक करा पण राजभवन करू नका पण असे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि उमेदवार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांच्या राजभवनामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक केली गेली याचा अर्थ સત્તેર કા કરો એ તો એ ધૈરીત ઉદ મત અશાંતિ મતા અપેક્ષા કરણ આમ યોગ્ય વસ્તુ નહીં અમારા છે મતલબ સંખ્યા છે મત એકંદર જે રાજ્યસભા અને લોકસભેથી આમથી કમી त्यामुळे त्याच्या निर्णयाची चिंता आम्हाला नाही पण तत्व म्हणून सुद्धा उद्धवसाहेबमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जी विनंती होती ती स्वीकारणं शक्य नाही आणि त्याची कायदा इच्छा मी आपल्याला सांगितलेली आहे